जय महाराष्ट्र मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. कोकण आणि सर्व महाराष्ट्रामध्ये सध्या गणेश उत्सव जोरात चालू आहे. गणेश उत्सवामुळे घराघरात उत्साह आणि आनंद आहे. परंतु नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडून आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो म्हणजे गणपती उत्सव. त्यामुळे गणेश उत्सवानिमित्त राजकीय मंडळी हे देखील गणेश उत्सवाचा अवचित साधत विविध उपक्रम गाठीभेटी घेत आहेत. विधानसभा निवडणूक ह्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. आज आपण पाहणार आहोत कोकण येथील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे राजापूर विधानसभा मतदारसंघ. राजापूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 267. राजापूर मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर आणि लांजा हे दोन तालुके आणि संगमेश्वर तालुक्यातील कोंडगाव महसूल मंडळाचा समावेश होतो. राजापूर हा विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे राजन प्रभाकर साळवी हे राजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. राजापूर विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेच्या ठाकरे गटाचे rajan salvi हे याच मतदारसंघातून तब्बल 3 वेळा निवडून आलेले आहेत. मागच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार आणि जिल्हाध्यक्ष अविनाश लाड यांचा त्यांनी निसटता पराभव करून rajan salvi पुन्हा एकदा निवडून आलेले आहेत. परंतु आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा एकदा rajan salvi यांचे नाव चर्चेत आहे. परंतु आज या जागेसाठी आता काँग्रेस पक्ष येथे दावा करत आहे, कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसमधील अविनाश लाड यांनाही येणारी आगामी विधानसभा निवडणूक लढवायचीच आहे. कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहता काँग्रेस पक्षाने rajan salvi यांच्यावरती नाराजी दाखवलेली आहे. त्यामुळे आता राजापूर लांजा ही जागा आपल्याकडे हवी असा हट्ट काँग्रेस पक्षाने केलेला आहे. तसेच राजापूर मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांचे मोठे बंधू आणि रत्न सिंधू योजनेचे सदस्य किरण सामंत यांनी राजापूर विधानसभा मतदारसंघाची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. तरी देखील राजापूर या मतदारसंघावर ती महायुतीमधून भाजप या पक्षाने येथे दावा केलेला आहे. तरी देखील किरण सामंत यांनी भेटीगाठी तसेच पक्षप्रवेश कार्यक्रम हे चालूच ठेवलेले आहेत. परंतु भाजपने केलेल्या दाव्यामुळे शिवसेना शिंदे गटामध्ये येथे अस्वस्थता निर्माण झालेली आहे. कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघातून किरण सामंत यांचे नाव चर्चेत होते. मात्र महायुतीमधील नेत्यांनी निवडणुकीच्या काही दिवस आधी narayn rane यांचे नाव जाहीर केलं आणि माजी केंद्रीय मंत्री narayn rane यांना उमेदवारी दिली आणि राणे खासदारही झाले. परंतु रत्नागिरी जिल्ह्यात मात्र महायुतीला फटका बसला आहे. येथे शिवसेना ठाकरे गटाला प्रत्येक विधानसभा मतदारसंघात क्रमांक 1 ची मते मिळाली आहेत. तर किरण सामंत यांनी येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी बरीच तयारी चालू केलेली आहे. किरण सामंत हे राजापूर लांजा येथे दौरे करून येथील प्रश्न समजून घेत आहेत, तसेच विकास कामासाठीही पाठपुरावा करत आहेत. किरण सामंत यांनी काही पूल, पाटबंधारे, रस्ते यासारखी विकासाची कामे मंजूर केलेली आहेत.
किरण सामंत यांनी सांगितले आहे की महायुतीतून मला जर तिकीट मिळाले तर मी नक्की जिंकून येईल, त्यामुळे इथे मला तिकीट मिळावं यासाठी मी तयारी करत आहे. तर महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर येथे सलग 3 टर्म आमदार राहिल्यानंतर आता चौथ्या टर्मसाठी सज्ज असलेले rajan salvi यांचे नाव चर्चेत आहे. परंतु महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव ठाकरे यांची जागा असलेले rajapur vidhansabha मतदारसंघ येथे मात्र काँग्रेस पक्ष दावा करत आहे. काँग्रेस पक्षाकडून अविनाश लाड हे इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. अविनाश लाड काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आहेत. काँग्रेस पक्ष हे rajan salvi यांच्यावरती नाराज आहे, कारण संपूर्ण देशात चर्चेचा विषय ठरलेला आहे तो म्हणजे रिफायनरी प्रकल्पाच्या विषयात शिवसेनेच्या ठाकरे गटाचे आमदार rajan salvi यांच्या बदल्यात भूमिकावर सर्वजण जाहीरपणे भाष्य करत आहेत. तर rajan salvi हे उद्धव ठाकरे यांचे निष्ठावान आमदार म्हणून ओळखले जातात. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्या या भूमिकेवरती सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून नक्की ही जागा कोणाला सुटणार आहे, rajan salvi यांना पुन्हा एकदा संधी भेटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच महायुतीकडून शिवसेना शिंदे गट यांनाही ही जागा भेटणार का, की किरण सामंत यांचं स्वप्न पूर्ण होणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, असा आहे राजापूर लांजा येथील आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा लेखाजोखा. तर मंडळी, राजापूर लांजा येथे कोण आमदार व्हावा असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.